Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव इथं संत शिरोमणी नामदेव शिंपी समाज व समस्त ग्रामस्थ पोहेगाव यांच्या संयुक्त विद्यमानं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज मंदिराची उभारणी करण्यात येणार आहे. बुधवारी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे महंत रमेशगिरी महाराज व शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनराव अवताडे यांच्या हस्ते मंदिराच्या कामाला सुरुवात झाली आहे. प्रारंभी रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते पूजा अर्चा संपन्न झाली. पूजा विधी सौ सुरेखा रमेश झांबरे व स्थैर्य निधीचं संचालक रमेश रामचंद्र झांबरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपसरपंच अमोल आवताडे, माजी पोलीस पाटील तात्यासाहेब झांबरे, ज्ञानेश्वर झांबरे, गणेश झांबरे, श्रीकांत रांधव, प्रकाश रोहमारे, रघुनाथ देवडे, डॉक्टर गवळी, सुभाष देवगिरे, शांताराम देवगिरे, अशोक देवगिरे, अक्षय देवगिरे, गणेश झांबरे, ज्ञानेश्वर बोरकर, योगेश बोरकर, स्वप्नील देवगिरे, रवी भुसे, अक्षय देवगिरे आदी उपस्थित होते. नामदेव महाराजांच्या मंदिरासाठी पोहेगाव ग्रामस्थांनी जागा उपलब्ध करून दिली असून 11 लाख रुपये खर्चाचं भव्य मंदिर इथं साकारण्यात येणार आहे. आवाज जनतेसाठी लक्ष्मण जावळे, पोहेगाव, कोपरगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.